सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय हद्दीतील 7 पोलीस ठाणे अंतर्गत माहे जानेवारी 2023 ते माहे डिसेंबर 2023 या 12 महिन्यांच्या कालावधीत घरफोडी, जबरी चोरी, चेन स्नॅचिंग व इतर जबरी चोरी, वाहन चोरी, मोटरसायकल, रिक्षा, सायकल, कार इत्यादी आणि इतर गोष्टी, मोबाईल चोरी, पिक पॉकेटिंग इत्यादी असे मालमत्तेचे एकूण 752 गुन्हे घडलेले होते. त्यामध्ये सोलापूर शहर गुन्हे शाखेने एकूण 164 आरोपी अटक करून त्यांच्याकडून 309 मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणले. सदरचे 309 गुन्ह्यांमध्ये पोलीस स्टेशन निहाय व वर्षनिहाय उघडकीस आणलेले मालमत्तेसंबंधी गुन्ह्याची माहिती. 309 गुन्ह्यांमध्ये एकूण 2,61,73,953 रुपये इतकी मालमत्ता चोरीस गेलेली होती. त्यापैकी 2,44,85,566 रुपये इतकी मालमत्ता हस्तगत केली आहे. सोलापूर शहर गुन्हे शाखेने उघडकीस आणलेल्या गुन्ह्यातील मालमत्ता जप्तीचे प्रमाण 93% इतकं आहे. याशिवाय मनप्पुरम फायनान्स कंपनीने फसवणुकीचे गुन्ह्यामध्ये एकूण 1,51,35,002 रुपये किमतीचे दागिने व रोख रक्कम अशी मालमत्ता हस्तगत करण्यात आली आहे. त्यामुळे सन 2023मध्ये सोलापूर शहर गुन्हे शाखेने 3,93,20,568 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. याशिवाय सोलापूर शहर गुन्हे शाखेने सोलापूर शहरातील खुनाचे 2 व शरीराविषयक गंभीर 1 गुन्हा, भारतीय दंडविधान संहिता कलम 435 अन्वये 1 गुन्हा व भारतीय दंडविधान संहिता कलम 363 अन्वयेचा 1 गुन्हा असे एकूण 5 कौशल्यपूर्ण गुन्हे तपास करून उघडकीस आणले आहेत. अशा प्रकारे मालविषयक व शरीराविषयक व इतर असे गुन्हे शाखेकडून सन 2023मध्ये एकूण 314 गुन्हे उघडकीस आणले. त्याचप्रमाणे सोलापूर शहर गुन्हे शाखेने वरील कालावधीत एकूण 6 फरारी आरोपी व 39 पाहिजे आरोपी पकडले. 13 धोकादायक व 2 हातभट्टीवाले इसम असे एकूण 15 इसमांवर MPDA कायद्याअंतर्गत कारवाई केली आहे. 10 तडीपार आरोपी यांच्यावर महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 142 अन्वये कारवाई केलेली आहे. असे सोलापूर शहर पोलीस यांची कामगिरी आज प्रेस कॉन्फरन्समध्ये माहिती देण्यात आली आहे.
सन 2023मध्ये जानेवारीपासून तर डिसेंबर 2023 अखेर सोलापूर शहरामध्ये एकूण 752 मालमत्तेचे गुन्हे घडले. त्या मालमत्तेच्या गुन्ह्यामध्ये घरफोडी, जबरी चोरी आणि इतर चोरी, इतर चोरीमध्ये मोटरसायकल चोरी असेल, मोबाईल चोरी असेल, असे हे सर्व प्रकारचे ते गुन्हे आहेत. याच्यामध्ये सोलापूर शहराचे पोलीस स्टेशन्स आणि क्राईम ब्रँच असे दोघांनी मिळून एकूण 442 गुन्हे ओपन केलेले आहेत. या 442 गुन्ह्यांमध्ये क्राईम ब्रँचने जे 2023मध्ये दाखल झालेले जे गुन्हे आहेत ते 270 आहेत आणि पोलीस स्टेशनने ओपन केलेले 172 आहेत. क्राईम ब्रँचची वर्षभरातील कामगिरी जर बघितली तर सन 2016पासून तर 2023 अखेर एकूण 309 गुन्हे ओपन केलेले आहेत. आणि ही जी आकडेवारी आहे पोलीस आयुक्तालयाची जर दाखल आणि उघड गुन्ह्यांची जर फक्त मालमत्तेच्या गुन्ह्यांची जर आकडेवारीचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये ती 60%पेक्षा ती पुढं आहे जवळपास. आणि याच्यामध्ये 309 गुन्ह्यामध्ये जी मालमत्ता रिकवर केलेली आहे गुन्हे शाखेने, तर चोरी गेलेली मालमत्ता साधारणतः 2 कोटी 61 लाख होती. त्याच्यापैकी 2 कोटी 44 लाख ही क्राईम ब्रँचने रिकवर केलेली आहे 309 गुन्ह्यामधले. म्हणजे त्याचे प्रमाण जर बघितलं टक्केवारीमध्ये तर ते साधारणतः 93% इतकं मालमत्ता रिकव्हरीचं प्रमाण त्याच्यामध्ये आहे. आणि जर सोलापूर शहर आयुक्तालयाचं जर प्रमाण घेतलं की जे गुन्हे सोलापूर शहर आयुक्तालयाने सगळे 442 जे गुन्हे ओपन केलेले आहेत, तर त्या गुन्ह्यांमध्ये मालमत्ता रिकव्हरीचं प्रमाण हे साधारणतः 65%पर्यंत आहे. आणि दाखल गुन्हे आणि जे उघडकीस पण आलेले नाहीत असं जर बघितलं, म्हणजे टोटल 752 गुन्ह्यांची जर टोटल जर आपण घेतले तर त्याच्यामध्ये मालमत्ता रिकव्हरीचं प्रमाण हे साधारणतः 54% आहे, कारण त्याच्यामध्ये मग न उघडकीस आलेले पण गुन्हे आहेत त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये जे आमच्याकडे घरफोडीचे गुन्हे जे होते त्याच्यामध्ये सुद्धा आमचं जवळपास 65% डिटेक्शन आहे. चेन स्नॅचिंगमध्ये जवळपास 100% डिटेक्शन आहे, कारण 7 चेन स्नॅचिंग झाले आणि 7च्या 7ही आम्ही त्या रिकव्हरी उघड केलेले आहेत. आणि त्याचबरोबर मोटरसायकल चोरीचं जे प्रमाण आहे त्याच्यामध्ये पण जवळपास 45%च्या आसपासच्या ज्या मोटरसायकली आहेत त्या गुन्हे शाखेने हे केल्यात, कारण टोटल 363 मोटरसायकल चोरी गेले, त्याच्यापैकी 141 मोटरसायकल ह्या गुन्हे शाखेने उघड केलेल्या आहेत त्याच्यामध्ये. आणि जर आपण पोलीस स्टेशनची आणि क्राईम ब्रँचच्या कामाची जर तुलना केली तर त्याच्यामध्ये जवळपास म्हणजे FC police station सोडलं तर बाकी सर्व पोलीस स्टेशनमधले 50%पेक्षा जास्त गुन्हे हे गुन्हे शाखेने ओपन केलेले आहेत. Thank you.